हा मस्त असा टॉप आहे, सेम असाच टॉप तिच्याकडे.
अरे मग मला कसं येते ना.
This is your gift. असं प्रत्येक दिवशी मला वेळ मिळत नाही की मी माझ्या बाल्कनीमध्ये सकाळचा वेळ जो आहे तो स्पेंड करू, पण आज म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात जी आहे ती मला अगदी प्रसन्न अशा मनाने करायची होती आणि माझं मन मात्र प्रसन्न माझ्या बाल्कनीत होत असतं. सो तुमचंही मन प्रसन्न व्हावं माझ्या बाल्कनीतले सगळे मस्त फुललेले असे फुलं बघून. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात जी आहे ती इथून करूया. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान मस्त आणि मजेत असणार. म्हणजे जर मी काउंट करायचं ठरवलं ना की माझ्या बाल्कनीमध्ये किती फुलं आज उमललेली आहेत, कदाचित थोडंसं अशक्य आहे, कारण सदाफुली म्हणा किंवा मग अशी जे बारीक बारीक फुलं येतात ना ती मोजणं जरा अवघड आहे. म्हणजे आपण काही फुलांना डबल मोजू शकतो तर काही फुलं सुटून जातील माझ्याकडून, म्हणून न मोजलेलंच बरं. आणि जेव्हा असा विचार माझ्या डोक्यात येतो ना की आपल्याकडे किती झाडं आहेत, आपल्याकडे किती त्यांना फुले आलेली आहेत, ही मोजण्यासाठी जेव्हा विचार करावा लागतो की नाही नाही आपल्याने काउंटिंग होणार नाही, तेव्हा मला असं कुठेतरी वाटतं जे ड्रीम मी 4-5 वर्षापूर्वी बघितलं होतं ना की माझ्या बाल्कनीमध्ये एवढी झाडं पाहिजे, असं वाटतं ते कुठेतरी आता पूर्ण झालेलं आहे. आणि जी वस्तू आपल्याला म्हणजे जी गोष्ट करायला आपल्याला जास्त आवडते ते सगळं आपल्याकडे अगदी क्वांटिटीमध्ये असलं ना की मग तर विचारूच नका, मग खूप मनाला अशी प्रसन्नता वाटते, छान आनंद मिळतो. तर मी हेच तुम्हाला सांगत होती, जे तुम्ही आता सदाफुली बघितली, त्याला किती फुलं आलेली आहेत. त्यानंतर झेंडूला सुद्धा म्हणजे जवळजवळ मला असं वाटतंय की म्हणजे 10 तरी फुलं असतील त्याला, आणि किती छोट्या कुंडीमध्ये मी त्याला लावलं आहे तरी पण छान ग्रो करत आहे. आणि जास्वंदाला दोघांना तिघांना मिळून दररोज एक तरी कमीत कमी फूल असतं. जे गुलाब आहे त्याला भरपूर अशा कळा ज्या आहेत त्या नवीन येत आहे. आणि मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की तू गुलाबाला वगैरे कुठलं खत टाकते, तर मी जे काही तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करत असते किंवा जे काही घरच्या घरी जे काही करते मी तुमच्यासोबत नेहमी जे असते रेग्युलर व्लॉगमध्ये थोडं थोडं शेअर करत असते. पण मला एक गोष्ट समजली की कुठलं तरी एकच फर्टिलायझर किंवा कंटिन्यू कुठलं तरी एकच खत यूज करून ना झाडांना हवी तशी त्यांची ग्रोथ होत नाही किंवा फ्लावरिंग होत नाही. त्यांच्या नीडनुसार आपल्याला जे आहे ते बऱ्याच वेगवेगळे जे आहे ते त्यांना फर्टिलायझर किंवा खत म्हणा ते द्यावं लागतं. आणि बऱ्यापैकी यांचा चांगला एक्सपिरियन्स आला आहे, त्यामुळे ते बॅलन्स करून मी सगळं जे आहे ते कुंड्यांमध्ये घालते आणि त्याचा रिझल्ट म्हणून तुम्ही माझी बाल्कनी जी आहे ती बघतच आहात. तुम्ही तर घरामध्ये 3च लोकं आहात, मग कितीक तरी काम होत असेल असं, आणि मुलगी पण बऱ्यापैकी मोठी झाली समजूतदार, तर मग काय तुला एवढं काम असतं, दिवसभर करतेस तरी काय, अशा 2-4च कमेंट आल्यात मला. आणि मला जास्त त्यावर फोकसही करायचा नाही, कारण तो व्हिडिओ बऱ्यापैकी लोकांनी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचला आहे, त्यामुळे अजून काही कमेंट अशा निगेटिव्ह रिसीव्ह होऊ शकतात. कारण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की बघा, घरातलं काम करायचं असतं तर मी वॉशिंग मशीनसुद्धा कधीच घेतलं नसतं, पण जेव्हा आपण एखादं दुसरं काम स्टार्ट करतो तेव्हा आपल्याला वेळेची कमतरता होते आणि त्यासाठी काही गोष्टी ज्या असतात त्या कराव्याच लागतात. तर मी लवकरच तुमच्यासोबत डिशवॉशरचा जो डिटेल असा व्हिडिओ आहे ना की कुठलं घेतलं पाहिजे, त्याची खरंच गरज आहे का, किंवा कसं त्याला यूज केलं गेलं पाहिजे, मला आतापर्यंत त्याचा किती फायदा झाला, यावर डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत ह्या वीकमध्ये नाही तर नेक्स्ट वीकमध्ये नक्की शेअर करते. म्हणजे ज्याला कोणाला घ्यायचं आहे तर त्याचा जसं असतं ते आपल्याला समजून जातं, एक हॉनेस्ट रिव्ह्यू जो असतो तो. आता मी दिवसामधून एकच वेळा जे असते ते माझं डिशवॉशर इथे लावते. त्यामुळे सकाळची काही भांडी असतात जी मला दिवसभर लागणार नाही आहे, तशी भांडी मी जी आहे ती डिशवॉशरमध्ये सकाळीच रचून देते. आणि मग जसं मला एखादा कप पाहिजे किंवा एखादी जी आहे ती कढई आहे आणि ती मला सायंकाळी लगेच यूज करायची, मग मी त्या सिच्युएशनमध्ये तिला हातानेच वॉश करते, कारण माझ्याकडे कढईंचा स्टॉक कमी आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं की मला कढई वगैरे किंवा पातेली वगैरे अजून एक्स्ट्राच्या घ्यायच्या आहे, कारण आपण जे डेली लाईफ जगतो त्यामध्ये आपण ते लगेच वॉश करून सायंकाळी आपण त्यांना यूज करतो. आता जर आपल्याला त्यांना स्टोअर करून ठेवायचं आहे तर एक्स्ट्रा लागेलच. आणि मगाशी तुम्ही आता बघितलं असेल की जी डिशवॉशर आहे ते मी जरा पुढे सरकवून घेतलं आणि आता मला वॉशिंग मशीन लावायचं होतं. मला बऱ्याच कमेंटसुद्धा आल्यात की तुझी पुढची बाल्कनी पण खूप छान मोठी आहे, तू तिथेही तुझं जे वॉशिंग मशीन आहे ते ठेवून घेऊ शकते. पण बऱ्यापैकी गोष्ट अशी होते की धूळ पण तिथे खूप येते आणि ती बाल्कनी क्लीन करायची म्हटली तर परत जे आहे ते वॉशिंग मशीन इकडे तिकडे सरकवावं लागेल. त्यानंतर जरा जोरात पाऊस जर असला ना तर मग ती बाल्कनी जरा गळतेसुद्धा, त्यामुळे मग रिस्क न घेता म्हटलं जाऊ दे आपण इथेच ठेवूयात. आणि असंही वॉशिंग मशीन जे आहे माझं कधी कधी एका दिवसाआड नाहीतर मग 2 दिवसाआडसुद्धा लागतं, त्यामुळे ॲडजस्ट होऊन जातं इथेच छान. आज पियाच्या टिफिनसाठी बऱ्याच दिवसानंतर ना बटाट्याची अशी भाजी बनवली होती आणि भाजीला काय चव आली होती, म्हणजे त्याच्यामध्ये जो थोडा ठेचा पडला होता फ्रीजमध्ये, मी तो पण थोडा घातला होता आणि मिरची वगैरे टाकून खूपच मस्त अशी चव झाली होती. मी सकाळी फक्त एक घास जो आहे तो खाऊन बघितला होता आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवते, दिसायलाही खूप छान दिसत होती. त्यातल्या त्यात त्या स्टीलच्या कढाईमध्ये बनवली म्हणून 4-5 दिवस ते बनवता बनवताच मनुष्य जे असतं ते छान आनंदी होऊन जातं. आणि काल परवाच्या दिवशी ना पियाच्या पप्पांनी हे लोणचं बनवलेलं आहे. म्हणजे ते मलाच सांगत होते की लिंबूचं लोणचं तू बनवून दे, मी ऑनलाईन थोडी हे जे होते भाजीपाला मागवला होता, स्वस्तात मिळाले होते लिंबू. पण मी 2-4 व्हिडिओ स्क्रोल केले. गेल्या वेळेस पण आम्ही मुंबईला असताना मी कंटिन्यू तिथे लोणचं बऱ्याच वेळा बनवलं आहे, पण मला आठवतच नव्हती की मी कसं बनवलं आहे म्हणून. आणि मी सोडून दिलं त्यांच्या अंगावर, म्हटलं मला असंही काही लोणचं आवडत नाही, तुम्हाला खायचं आहे तुम्ही तुमचं तुमचं बनवा, तुम्हाला काही हेल्प लागली तर मला सांगा. अशा पद्धतीने त्यांनीच ते बनवलं होतं आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हे शेअरसुद्धा केलं आहे तुमच्यासोबत. पण छान बनलं आहे, मी टेस्ट नाही केलं पण दिसायलाच इतकं छान दिसतंय ते. बऱ्यापैकी आता सकाळी सकाळीच माझं छान मस्त घर आवरून झालेलं आहे. आता फक्त हा बेडरूमचा नंबर. आणि मी जेव्हा पण येते ना, जेव्हापासून ही ट्यूबलाईट ह्या बेडरूममध्ये लागली, असं वाटतं की बापरे किती म्हणजे एकदम प्रकाशात जे आहे ते आपण येऊन गेलो आहे. पियाचे पप्पा ना जेव्हा आम्ही हे घर घेतलं ना, आम्ही जेव्हा इथे शिफ्ट झालो तेव्हाच ते सांगायचे आपण सगळ्याकडे ट्यूबलाईट लावून घ्यायचं का, पण आपलं असतं ना आपण व्हॅट बघतो कुठली ट्यूबलाईटचा किती व्हॅट आहे, त्यापेक्षा लाईट जे आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे त्यांचं जे आहे ते लाईट बिल कमी येईल अशा हिशोबाने आम्ही सगळ्यांकडे फक्त लाईट्सच लावले होते. पण आता ह्या बेडरूममध्ये जेव्हा येतो आणि तो छान प्रकाश दिसतो ना तेव्हा असं वाटतं की लावून घ्यावं दुसऱ्या रूममध्येही. चला असो, ह्या सगळ्या आता नंतरच्या गोष्टी आहेत. पण जे काही हॉल व्हिडिओ वगैरे करायचे असतील ना त्यासाठी मला जे आहे इथे भरपूर जो आहे तो फायदा मस्त होईल.
मला ना या विषयावर 2-3 कमेंट आल्या अशा आणि व्यवस्थित त्यांनी अगदी छान पद्धतीने मला सांगितलं आहे की म्हणजे अंघोळीच्या आधीच आपल्याला जे पण काही बेडचं आवरून घ्यायचं आहे ते सगळं आवरून घ्यायचं, बेडरूमचे कामं अंघोळ झाल्यावर काही करायचं नाही. पण काय होतं माहिती का, जेव्हा माझं देवघर अगदी छोटेसं होतं ना आणि तेव्हा मी काय करायची ना, म्हणजे 10-10:30 वाजेपर्यंत घरातली जेवढी कामं मला आवरता येतील ना, अगदी बेडरूम किचन मी सगळं आवरून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर जे आहे मी आंघोळ करायची आणि मग त्याच्यानंतर मी देवपूजा करायची. पण जेव्हापासून माझं नवीन देवघर झालं आहे ना तेव्हापासून तरी असंच झालं आहे की पिया स्कूलला गेली ना की माझा पहिला प्रेफरन्स हाच असतो की आपण फटक्यात आंघोळ करूया, देवपूजा करूया आणि मग बाकीची कामं जी आहेत ती करूया. सो फक्त ते देवघरामुळे माझी ही रुटीन जी आहे ती चेंज झाली आहे. म्हणजे पहिले काय व्हायचं ना की म्हणजे माझी देवपूजा फक्त 2-3 मिनटात दिवा लावलं, पटापट पटापट जे आहे ते आरती वगैरे म्हणली आणि संपून जायची. पण आता ॲटलिस्ट 10-15 मिनटं तरी जे असतात ते देवपूजेला लागून जातात. असं निवांत छान वाटतं, आपल्या मनासारखं एखादी गोष्ट बनलेली असते आणि छानपैकी देवारा मी माझा सगळा व्यवस्थित डिझाईन करून घेतला आहे, त्यामुळे देवपूजेलाही थोडं छान वाटतं. पियासाठी मी ही एक बुक मागवलेली आहे आणि तुमच्यासोबतच आता जी आहे ती अनबॉक्सिंग त्याची करते मी. तर ही बुक ना म्हणजे कलरिंगची वगैरे आहे, पुढे उघडून वगैरे तुम्हाला दिसेलच सगळं काय आहे. मला असं वाटतं की रिझनेबल प्राईजमध्ये मला मिळाली आहे. मला आता प्राईज लक्षात नाही, पण मी मिळाली तर प्रोडक्ट टॅग करते आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण याची लिंक देईल. पण तुमच्या मुलांना जर कलरिंग वगैरे आवडत असेल किंवा तुम्हाला वाटतंय असंही लहान मुलांना कलरिंगचं आवडतंच म्हणजे बऱ्यापैकी, जर तुम्हाला वाटत असेल की टीव्हीचा टाईम थोडा कमी झाला पाहिजे किंवा काहीतरी इंटरेस्टिंग असं त्यांना जे आहे स्वस्तात एखादी गोष्ट मिळून जायला पाहिजे, तर मला असं वाटतं की ही बुक ना खूपच छान आहे. म्हणजे व्हिडिओ तुम्हाला आता मी ज्या दिवशी दाखवते तेव्हा 2-1 दिवस पियाची ही बुक यूज करून झाली म्हणून मला तो एक्सपिरियन्स आला आहे. सो खरंच तुम्ही जर मुलांना आवडत असेल ना तर नक्की ही बुक घ्या आणि स्वस्तात अगदी म्हणजे 365 डेजपर्यंत एक एक कलरिंग केली तरीही छान पुरेल. आणि तिलाच मला आज हे सरप्राईज द्यायचं आहे. Are you excited to see? Okay, eyes close करा मग आणि हात पुढे करा. इतके जोरात डोळे बंद करायची गरज नाहीये.
अरे मग मला कसं माहित आहे ना.
This is your gift. <laughs> कितीदा चेकिंग चालली होती ना पियाची, कुठपर्यंत पोहोचलाय कुठपर्यंत पोहोचलाय. मम्मा पिया कसं म्हणायची,
ए बापरे, पण I don't understand what is this.
What is this? आता तुला ते एक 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 एका साईडून करायचं, असं मध्ये मध्ये कुठे कुठे नाही करायचं. आणि ही बुक पूर्ण तुला टार्गेट दिलाय मी. किती डेज म्हणले त्यांनी? 365. 365 म्हणजे 1 इयर म्हणजे 365 डेज असतात. ठीक आहे, हां 1 इयरमध्ये कंप्लीट करायचं.
One year मध्ये मला कम्प्लीट करायचं.
बट तू आता काही छोटा बच्चा नाही आहेस ना, मोठा बच्चा झालाय. <laughs> ऐक तर, मोठा बच्चा झालाय, मग तुला टार्गेट येते आता की तू 1 वर्ष कंप्लीट व्हायच्या पहिले कंप्लीट करायचे याला सगळे गेलाय, बरोबर?
पहिले
म्हणजे पुढच्या मम्माचा बर्थडे यायच्या खूप थोडं लवकरच तुला ही बुक कंप्लीट करून घ्यायची. ठीक आहे, मग तुला याच्यापेक्षा अजून हार्डवाली जी आहे ना, आपण अशी बारीक बारीक कलरिंगवाली बुक घेऊ.
मग मला ते बारीक बारीक कलरिंग वाले पेन्सिल तेवढे लागतील.
लगेच नवीन,
क्रेयॉन्स मध्ये इतकं मी करू नाही शकत.
लगेच नवीन खर्च. बरं, कसं वाटतंय ताई तुम्हाला की तुम्हाला नवीन गिफ्ट मिळालेलं आहे?
<laughs> तुमच्या फिलिंग्स एक्सप्लेन करू शकता तुम्ही इथे, एक्सप्रेस करा जरा.
नम नम नम, मला आवडलंय.
हां.
I love it so much.
Okay.
You know, sometimes I see Unicorn Academy. Don't some people don't know, but here is a unicorn.
हां.
Okay. So I'm very happy.
Okay, unicorn. You like unicorn ना?
हां.
ओके, सो पियाला आज ह्या गुड न्यूजसोबत अजून एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे की पियाला सुट्टी आहे आज ट्युशनला. म्हणजे हा पूर्ण वेळ जो आहे ना तो तू याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून घेऊ शकते आणि अगदी एक एक पेज जे आहे ते असे ओपन करून करून तू चेक करून घेऊ शकते की याच्यात काय काय आहे.
याच्यामध्ये
इन शॉर्ट मला फक्त एवढंच पाहिजे की तू बिझी राहावं, तू मोबाईल टीव्हीपासून दूर राहावं, तुझा टाइम माझ्यासारखा प्रोडक्टिव्ह जावा. चला तर व्हिडिओची जो शेवट आहे तो मी अशा मस्त शॉपिंगने करणार आहे. तुम्हाला एक एक करून दाखवते. आणि ह्या शॉपिंगची सुरुवात मी गेल्या 15 ते 17 दिवसापूर्वी जे आहे ते मी यांना ऑर्डर केलं होतं. पण अजूनही याच्यातले प्रोडक्ट जे आहे I think मला असं वाटतं की एखादं जे आहे ते यायचं बाकी आहे, पण म्हटलं किती दिवस वाट बघू, सो मी व्हिडिओ करायचं ठरवून घेतलं. तर मी सगळी शॉपिंग जी आहे जसं तुम्ही बघत असाल की मी आजिओवरून केलेली आहे. खूप दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर मी आजिओवरून काहीतरी मागवलं नाही, तर मी पहिले फक्त आजिओवरूनच जास्त मागवायची, पण आता मिंत्रा आहे किंवा मिशो आहे हे पण जे आहे जास्त प्रमाणात जे आहे ते माझं वाढलं आहे. पण याच्यापैकी ना काही जे वस्तू आहे, काही जे कपडे आहेत म्हणजे पियाचे आहेत ना, तर ते साईजमध्ये थोडेसे मला मोठे झाले किंवा लहान झाले, त्यासाठी एक दोन रिटर्न गेले आणि काही जे आहेत ते रिप्लेसला मी टाकलेले आहेत. आता ते काय कसं मी दाखवते तुम्हाला एक एक करून सगळं. जास्त करून मी पियासाठीच मागवलेलं आहे, कारण मिशोवर एवढे लहान मुलांचे कपडे काही एवढे चांगले मिळत नाही. आणि बाकी मी अजून फ्लिपकार्टवरून पण पियासाठी काही मागवलं नाही आहे. एक दोन असा मोठा छान ड्रेस मागवला आहे, पण असं डेली यूज म्हणा जीन्स वगैरे मागवले की कमरेमध्ये होत नाही, काय होत नाही, मग त्यामुळे ते रिटर्नच जातात. सो मी आजिओवरून मागवलेलं आहे. जास्त करून तिचेच आहे, माझ्यासाठी I think 2-3 असतील फक्त, बाकी सगळे तिचे आणि एखादा अजून तिचं यायचं बाकी असेल. सो मी जे काही प्राईस असेल मला आता एक्झॅक्टली लक्षात नाही. आणि हो, मी हे सगळे शॉपिंग जेव्हा कार्डमध्ये ॲड केले ना तेव्हा 500 रुपयाचा एक कुपन कोड होता, तो मी अप्लाय केला होता, म्हणजे 500 रुपये मायनस झाले होते. मग प्रत्येक प्रोडक्टमधून कुणामध्ये 20 रुपये कुणामध्ये 30 रुपये असे करून जे होते ते 500पर्यंत जे होते ते मायनस झाले होते. आणि अशा पद्धतीने जे आहे ती माझी थोडी स्वस्तात शॉपिंग झाली. तर असा हा एक जो आहे हा मस्त असा टॉप आहे, सेम असाच टॉप तिच्याकडे नेव्ही ब्लू कलरमध्ये खूप लहान असताना मी घेतला होता आणि मी हा मागवला, पण मी हा साईजमध्ये ना 5 ते 6 वर्षाचा मागवला होता, पण तिला तो लहान होतोय मग मी त्याला रिप्लेसला टाकलाय. सो हा जो आहे एक टॉप आहे. आता ती घालून दाखवण्याच्या मूडमध्ये अजिबात नाहीये, पण जे मी आता रिप्लेस होऊन तिच्या साईजमध्ये येतील तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये जे आहे ते बघायला मिळेल, कारण तिला ती आता कलरिंगची बुक मागवली ना ती फुल बिझी झाली आहे त्याच्यामध्ये. सो हा एक होता. आणि हे एक स्वेटर सारखं आहे, असंच ना मी सेम तिच्यासाठी 2 वर्षापूर्वी पण मागवलं होतं आणि म्हणजे क्वालिटी छान असते. आणि हे ना थोडं मोठं होतंय तिला, त्यामुळे मी याला अजून एक साईज जी आहे ती कमी मागवली. आता हे 7 ते 8 वर्षाचं मागवलं तर हे तिला जे आहे ते मोठं होतंय, म्हणजे आता हे 5 ते 6 वर्षामध्ये जे आहे ते मागवलेलं आहे. सो असं थोडं साईजमध्ये जे आहे, कंबर खूप बारीक आहे, हातपाय इतके बारीक बारीक आहे, त्यामुळे मग कपडे जे असतात ते होत नाही. हे मी तिने आत्ताच मला रिसीव्ह झाले म्हणून मी तिला घालून जे आहे ते दाखवते. मी बोलते, तुम्ही तिचा तो व्हिडिओ बघा. तर ही जी पॅन्ट आहे ना, तरी मी ही तिच्यासाठी 5 ते 6 वर्षाची मागवलेली आहे. जीन्समध्ये आहे, पण तिचा कापड जो आहे ना, पॅन्टचा कापड असं एकदम जाड नाहीये, असं सॉफ्ट असा कापड आहे आणि खालून जे आहे ते असं इलास्टिक सारखं आहे इथे. सो अशी जी आहे ना ही पॅन्ट आहे आणि ही तिला परफेक्ट होते फिटिंगमध्ये, कमरेमध्ये थोडीशी साईजमध्ये कमी आहे, पण म्हटलं लगेच तिला जे आहे वापरायला म्हणा किंवा लगेच तिला जे आहे बाहेर जाण्यासाठी कुठे असेल जे आहे ना तर ते काढूयात. सो हे जे आहे तिसरं तिच्यासाठी. आणि त्यानंतर ही एक पॅन्ट आहे जीन्सची आणि ती मी 5 ते 6 वर्षाची मागवली होती. ही मी 7 ते 8 वर्षामध्ये तिच्यासाठी मागवलेली होती, जी तिला भरपूर लूज पण होते आणि हाईटमध्ये पण खूपच मोठी आहे, तुम्ही बघू शकता तिथे. पण छान आहे, क्वालिटी वगैरे खूप मस्त आहे आणि प्रॉपर आता अशाच प्रकारच्या जीन्स ज्या आहेत त्या घातल्या जातात. सो लहान मुलांना पण तशाच मिळतात. ही मी आता तिच्यासाठी 5 ते 6 वर्षामध्ये जे आहे ती रिप्लेसमेंटला जे आहे ते टाकलेली आहे. आणि जसे हे प्रोडक्ट जसे ती वापरायला काढेल तसं मी तुम्हाला सांगितलं तसं जे आहे तुमच्यासोबत मी शेअर करत राहील. सो हे झालं. ओके, आता सगळे बऱ्यापैकी माझेच आहेत, 2-4 आहेत माझे. तर त्यामधला हा एक जो आहे एक ड्रेस आहे, मी याला तुम्हाला साईडला जे आहे ते इथे कुठेतरी असं घालून मी वेअर केलेला आहे, तर तुम्हाला ती क्लिप पण साईडला जे आहे ती शो करते. आणि प्राइस जी पण आहे ती मी स्क्रीनवर मेन्शन करेन, नाही तर स्क्रीनशॉट वगैरे जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त असा हा ड्रेस आहे छान. यामध्ये कलर ऑप्शन आहेत की नाही अवेलेबल मला ते तर काही आता लक्षात नाही की कलर ऑप्शन आहेत की नाही, पण छान वाटला मला. आणि असं फ्लोरल जो आहे तो प्रिंटमध्ये आहे. स्लीव्ज त्याच्या अशा थोड्या काय म्हणतात त्याला फ्रिलमध्ये तशा त्याच्या स्लीव्ज आहेत आणि गळा थोडासा डीप आहे, पण मी करेल त्याचा काही ना काही जुगाड, कारण बऱ्यापैकी ना हाईट थोडी कमी असल्यामुळे असं होतं की गळे वगैरे थोडे मग लूजच व्हायला लागतात, शोल्डर एवढे बारीक बारीक असले की मग ते थोडे खालपर्यंत येतात. पण छान आहे आणि स्लीवलेस मला घालायची सवय आहे तशी, फक्त थोडासा मला इथे जो आहे म्हणजे स्लीव्हजमध्ये थोडा फिटिंग जो आहे याला करून घ्यावा लागेल इथे. बाकी कापड वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे आणि हा मी ठेवणार आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आणि घालून मला कसा दिसतोय नक्की मला कमेंटमधून सांगा. आणि त्यानंतर तर एक येलो कलरचा टॉप होता, मी त्याचा फोटो जो आहे तुम्हाला साईडला लावते, तो मी ठेवायचा विचार करते, पण तो इथून ना थोडासा असा लूज आहे फार, मी स्मॉल साईजमध्ये मागवला आहे त्याला, पण तरी तो मला लूज होतोय. सो मी त्याला जे आहे अल्टर वगैरे करून तुम्हाला जर ठेवलाच तर मी दाखवते तुम्हाला. पण तो पण काहीतरी 198 की 190 रुपयाचा जो होता तो टॉप होता. मला जर यानंतर मिळाला तर मी साईडला जे आहे इथे कुठेतरी तुम्हाला जे आहे ते एक जे आहे ती क्लिप ॲड करून देईल. सो तो एक होता. आणि अशी जी होती ही छोटीशी शॉपिंग होती. याच्यामधून मला गरजेचं असं काही जास्त नव्हतं, पण मला फक्त पाहिजे होतं की एखादी ट्राउझर माझ्याकडे पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे पियाचे खूपच कमी कपडे झाले होते हळूहळू करून. तिला बरेच कपडे छान छान आहेत, पण ते खूप म्हणजे आता शॉर्ट व्हायला लागले, त्यामुळे काही कपडे घेणं गरजेचं होतं. आणि आजिओवरूनच घेण्यामागचं रिझन मी तुम्हाला व्हिडिओच्या आता या क्लिपच्या म्हणजे स्टार्टिंगला जे आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं. सो चांगले आहेत कपडे, थोडेफार असं कुपन कोड वगैरे अप्लाय करून रिझनेबल प्राईसमध्ये जे आहेत ते कपडे मिळून जातात. सो या सगळ्यांची जी लिंक्स आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, किंवा एक कलेक्शन बनवते आणि कलेक्शनची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, मग तुम्ही चेकआउट करून जे आहे ते घेऊन घेऊ शकतात. सो चला मग आता आजचा बऱ्याचशा ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, थोडी शॉपिंग पण झालेली आहे आणि त्यांना अल्टर वगैरे करण्याचं काम जे आहे ते आता माझं जे आहे ते वाढलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण कसं काय करून घेते. सो आतापुरतं एवढंच बस झालं. माझा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते की आजचा माझा व्हिडिओ आणि छोटीशी शॉपिंग तुम्हाला आवडली असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.